नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अमली पदार्थ आणि विद्यार्थी दशा या विषयावर सुंदर व सोपा मराठी निबंध. विद्यार्थी दशा ही कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाची आणि शिस्तबद्ध टप्पा असते. याच काळात माणसाचे भविष्य घडते. मात्र आजच्या आधुनिक आणि गतिमान जीवनशैलीत अनेक विद्यार्थी चुकीच्या मार्गाला लागतात आणि अंमली पदार्थाच्या विळख्यात अडकतात. ही समस्या फक्त व्यक्तीपुरती मर्यादित राहत नाही, तर संपूर्ण समाजावर त्याचे गंभीर परिणाम होतात. अंमली पदार्थ म्हणजे काय? अंमली पदार्थ म्हणजे असे रासायनिक किंवा नैसर्गिक घटक जे शरीर आणि मनावर विपरीत परिणाम करतात. उदाहरणार्थ तंबाखू, सिगारेट, दारू, गांजा, चरस, हेरॉईन, ब्राऊन शुगर इत्यादी. सुरुवातीला हे पदार्थ कुतूहल, आनंद किंवा इतरांच्या प्रभावामुळे घेतले जातात. पण नंतर ही सवय व्यसनात बदलते. विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थाचे वाढते व्यसन. आजच्या काळात अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या कारणांमुळे अंमली पदार्थाच्या अधीन जात आहेत. त्यांच्या व्यसनाकडे वळण्याची काही प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे आहेत. नंबर एक, कौटुंबिक वातावरण. घरातील तणाव, पालकांशी असलेले दुरावलेले नाते किंवा प्रेमाची कमतरता यामुळे काही मुले चुकीच्या मार्गाला लागतात. नंबर दोन, मैत्रीचा प्रभाव.
चुकीच्या संगतीमुळे अनेक विद्यार्थी अंमली पदार्थाकडे वळतात. नंबर तीन, मनोरंजनाची चुकीची साधने. इंटरनेट, सिनेमा, सोशल मीडिया इत्यादींमध्ये अंमली पदार्थाचे आकर्षण दाखवले जाते. त्यामुळे तरुणाई प्रभावित होतात. नंबर चार, स्पर्धा आणि मानसिक तणाव. अभ्यासाचा ताण, परीक्षेचा दबाव यामुळे काही विद्यार्थी मानसिक शांतीसाठी व्यसनाकडे वळतात. विद्यार्थ्यांच्या आयुष्यावर होणारे परिणाम. अंमली पदार्थाचे सेवन विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर अत्यंत वाईट परिणाम घडवते. नंबर एक, शारीरिक परिणाम. शरीर कमकुवत होते, रोगप्रतिकारशक्ती कमी होते, तसेच विविध आजारांना सामोरे जावे लागते. नंबर दोन, मानसिक परिणाम. स्मरणशक्ती कमजोर होते, आत्मविश्वास गमावला जातो, तसेच नैराश्य आणि चिंता वाढते. नंबर तीन, शैक्षणिक परिणाम. अभ्यासात लक्ष लागत नाही, परीक्षेत अपयश येते आणि हळूहळू शिक्षण सोडण्याची वेळ येते. नंबर चार, सामाजिक परिणाम. समाजात बदनामी होते, चांगल्या मित्रांची साथ सुटते आणि गुन्हेगारीकडे वळण्याची शक्यता वाढते. यावर उपाय काय? नंबर एक, योग्य मार्गदर्शन. विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांचे दुष्परिणाम समजावून सांगितले पाहिजेत. नंबर दोन, पालक आणि शिक्षकांची जबाबदारी. विद्यार्थ्यांच्या वागणुकीतील बदल ओळखून त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. नंबर तीन, स्वतःची जबाबदारी. विद्यार्थ्यांनी योग्य मित्रपरिवार निवडला पाहिजे आणि आत्मसंयम बाळगला पाहिजे. नंबर चार, सरकारची भूमिका. अंमली पदार्थाच्या विक्रीवर कडक निर्बंध आणणे, तसेच व्यसनमुक्ती केंद्रे स्थापन करणे आवश्यक आहे. निष्कर्ष: विद्यार्थी दशा म्हणजे जीवनाच्या वाटचालीतील एक महत्त्वाचा टप्पा असतो. या काळात शरीर आणि मन दोन्ही विकसित होत असते. त्यामुळे अंमली पदार्थाचे सेवन टाळून शिक्षण, क्रीडा, कला आणि समाजसेवेकडे लक्ष द्यायला हवे. एक जबाबदार नागरिक होण्यासाठी स्वतःला सदैव प्रेरित ठेवले पाहिजे आणि चांगल्या गोष्टींचा स्वीकार केला पाहिजे. विद्यार्थी दशा ही स्वप्नांची सुरुवात असते. तिला व्यसनाच्या अंधारात बुडू देऊ नका. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.